हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्हाला समोर मीठ बघून लक्षात येतच असेल की आज मी तुमच्यासोबत तुमच्या घरातली सुख, शांती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मकता घालवण्यासाठी अगदी महत्त्वाचा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण खूप अशा नवनवीन टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. तर मैत्रिणींनो, हे मीठ बघून तुमच्या लक्षात येतच असेल की हे खडे मीठ आहे, जे समुद्रातनं आपल्याला मिळालेलं असतं. जे बारीक मीठ असतं त्यावरती बऱ्याच प्रमाणात प्रक्रिया झालेली असते. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की याआधीसुद्धा मी सांगितलेलं आहे की समुद्र मंथनामध्ये मिळालेली गोष्ट म्हणजे मीठ आहे. तर लक्ष्मीला समुद्र खूप आवडतो, बरोबर? आणि मीठ हे समुद्रातनं येतं, त्यामुळे यांचा अगदी परस्पर संबंध आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊसुद्धा मानलं जातं. तर त्यामुळेच मीठ आणि लक्ष्मी, सुख, शांती या सगळ्या गोष्टींचा खूप जवळचा संबंध आहे. खरं सांगायला गेलं तर तुमच्याकडे जर पैसा असेल तर तुम्ही आर्थिक सुख मिळवू शकतात, पण जर मनात समाधान, शांतीच नसेल, आपल्याला अशांत वाटत असेल तर कितीही तुम्ही पैसा कमवला त्याचा उपयोग नाही. त्यामुळे त्यासाठी तुमच्या घरातली नकारात्मकता तुम्हाला पहिले घालवायला लागेल आणि त्यानंतर तुम्ही समाधानी राहू शकतात. तर त्यासाठीचा अगदी सोपा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या घरात मीठ हे कायमस्वरूपी असायलाच हवं. घरातलं मीठ हे कधीही संपू नये, कारण मीठ हे लक्ष्मी वाहक आहे. घरात एक्स्ट्राची मिठाची पुडी कायमस्वरूपी असावी. मीठ विकत आणताना शुक्रवारच्या दिवशी विकत आणायचं. प्रत्येक वेळेस नाही जमलं तर महिन्यातनं एकदा तरी मीठ विकत आणताना शुक्रवारी आणायचं, कारण शुक्रवार हा दिवस अगदी लक्ष्मीसाठी किंवा मीठ घरात आणण्यासाठी अगदी चांगला असतो. कोणालाही मीठ देताना त्यांच्या हातावरती देऊ नये, कारण आपले नातेसंबंध खराब होतात. त्यानंतर मीठ घरात स्टोअर करताना ते स्टीलच्या, लोखंडाच्या, प्लास्टिकच्या भांड्यात स्टोअर करू नये. काचेची बरणी असेल त्यातच ते स्टोअर करावं, कारण काच आणि पाणी हे पारदर्शक पदार्थ आहेत आणि त्यामध्ये मीठ स्टोअर केलं तर समुद्रातून ते मीठ आलेलं आहे आणि परत आपण त्यातच ते सहभागी केलेलं आहे, असा त्याचा संबंध असू शकतो. तर या सगळ्या काही मिठाविषयीच्या टिप्स झाल्या. तर तुम्हाला घरात कोणता उपाय करायचा आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मीठ तर तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम कळालेलंच आहे की मीठ कशासाठी लागतं आपल्याला. तर मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे जी आपल्या घरातच उपलब्ध असते. खरं तर घरात मसाले आहेत, लवंग, मिरे, दालचिनी, तेजपान या सगळ्या गोष्टींचा तुमच्या घरातली सुखसमृद्धी वाढण्यासाठी खूप जास्ती प्रमाणात उपयोग होतो. तर त्याचाच वापर करून आजचा हा उपाय आपण करणार आहोत. तर मैत्रिणींनो, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहेत लवंगा. बघू शकता, ह्या अशा लवंगा असतात, त्या फुलासकट असतात, त्या लवंगा घ्यायच्या आहेत 11, 7, 8, 9, 10 आणि 11. तर मैत्रिणींनो, ह्या लवंगा घेताना फुलासकट घ्यायच्या आहेत, कुठलेही फुटलेल्या तुटलेल्या नको आहेत. बऱ्याचदा उपाय करताना तुम्ही घरातल्या कोणत्याही रूममध्ये हा उपाय करू शकताय. हा विशिष्ट असा उपाय आहे जो तुम्ही कुठेही करू शकताय. म्हणजे बरेच असे उपाय असतात की आपण ते बाथरूममध्ये नाही करू शकत, पण हा उपाय असा आहे की तो तुम्ही बाथरूममध्ये सुद्धा करू शकता. तर या पद्धतीने मी जसं ठेवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही लवंगा यावरती ठेवून घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर अशा ठेवायच्या नसतील तर अजून एक सोपी पद्धत आहे, छान पद्धत आहे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पूर्ण 10 लवंगा आजूबाजूने खोचून घ्यायच्या आहेत. खरं तर ही मिठाची वाटी तुम्ही भरून घ्यायची आहे. त्यानंतर आणि विशेष म्हणजे वाटी ही काचेचीच हवी, कोणत्याही धातूच्या वाटीमध्ये हे करायचं नाही आहे. वाटी ही काचेचीच हवी. वाटी भरून तुम्ही हॉलमध्ये कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवू शकताय, किचनमध्ये सुद्धा आणि बेडरूममध्ये सुद्धा. आणि विशेष अशी गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्ही बाथरूममध्ये सुद्धा करू शकता. बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्हाला हे मीठ आणि ते ठेवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस हे मीठ कधी बदलायचं, प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला तुम्ही हे बदलू शकतात. पण जर ते खराब झालेलं नसेल तर तुम्ही ते बदललं नाही तरीसुद्धा चालेल. पण हे मीठ जेव्हा पाणी सोडायला लागेल किंवा पिवळं पडायला लागेल त्यावेळेस तुमचं जे वॉश बेसिन आहे, सिंक आहे, त्यामध्ये तुम्ही हे धुवून टाकायचं आहे आणि परत नवीन वाटी भरून ठेवायची आहे. असं केल्याने तुमच्या घरातली नकारात्मकता, अशांतता आणि घरात असलेली निगेटिव्ह एनर्जी, अलक्ष्मी निघून जाण्यामध्ये याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करायला हवा. आणि लवंगासुद्धा लक्ष्मीला खूप अति जास्त प्रिय आहे. ज्यावेळेस तुम्ही हे उपाय करून ठेवतात त्यावेळेस खूप जास्त परिणाम दिसून येतो या सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे तुम्ही हे उपाय आवर्जून करायला हवेत. तर मैत्रिणींनो, आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.